नमस्कार, मी सलोनी नांदे आणि आपण बघत आहात अभिजीत भारत. राष्ट्रीय खेळ महासंघाच्या वतीने आयोजित बौद्धिक दिव्यांगांसाठी विविध खेळ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. यात स्पेशल ऑलिम्पिकमध्ये खेळल्या जाणाऱ्या सर्वच खेळांचा समावेश आहे. आज नागपूर विद्यापीठ मैदानावर क्रांती मशाल पेटवून या स्पर्धेचे उद्घाटन खासदार किरीट सोमय्या यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विशेष अतिथी म्हणून मेधा सोमय्या यांची उपस्थिती होती. त्यासोबतच आमदार मोहन मते देखील उपस्थित होते.
त्यांना आपण बौद्धिक अक्षम, इंटेलेक्च्युअली डिसेबल
माननीय आमदार मोहनजी मते, आम्ही माननीय आमदार
प्रदेश पातळीवरची ही सगळ्यात मोठी ऑलिम्पिक चॅम्पियनशिप इथे आयोजित करण्यात आली आहे. महाराष्ट्रातला अठ्ठावीस जिल्ह्यातना स्पर्धक विद्यार्थी आलेले आहेत. आज त्याचं उद्घाटन आहे. तीन दिवस या स्पर्धा चालणार आणि ह्या जे योजना आहेत की एकंदर अशा प्रकारचे महाराष्ट्रात पन्नास हजार विद्यार्थी असू शकतात. शासनाकडे अजूनपर्यंत दहा हजारच लोकांचं नावाचं रजिस्ट्रेशन आहे.
शब्दांचा मान सन्मान होऊन आमच्या शब्दांवर आणि विदर्भातील बऱ्याच चळवळींचा
या वर्गासाठी कार्यालय मंत्रालय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे आहेत. मी आज त्याचं उद्घाटन करणार आहे. तीन दिवस स्पर्धा चालणार आहेत. राज्य सरकार पण याला पूर्ण पाठिंबा देत आहे.
स्पेशल ऑलिम्पिक्स भारत महाराष्ट्रातर्फे आज नागपूर सा या शहरामध्ये महाराष्ट्राच्या उपराजधानीमध्ये आपण क्रीडा स्पर्धा, राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा याचं आयोजन केलेलं आहे.
हा मराठवाड्यातील असलेला एक महत्त्वपूर्ण जिल्हा धुळे जिल्हा धुळे जिल्हा या
यासाठी मा आपले सर्व सहकारी, स्पेशल ऑलिम्पिक्स भारतचे सर्व सहकारी आणि नागपूरचे प्रमुख यांच्या मदतीने हे झालेलं आहे.
पॅटर्ननी पूर्ण महाराष्ट्र गाजवला, तो लातूर जिल्हा सुद्धा तुम्हा सर्वांच्या समोर मान्यवरांनी त्यांच्या
तलवा डॉक्टर तलवारे, श्रीयुत श्रीयुत Dhole sir, Warjurkar sir, Vishal Naik sir आणि अन्य सगळे
सृष्टीने गाजलेलं आणि महाराष्ट्रातील एक सन्मान जिल्हा मुंबई. माननीय आमदार मोहनजी मते, आम्ही माननीय आमदार
आणि आपले सगळे स्पेशल ऑलिम्पिक्स भारतचे सगळे महाराष्ट्राचे जे अधिकारी आहेत त्यांच्या मदतीने हे होत आहे. आता सर्वांना हा प्रश्न पडतो की स्पेशल ऑलिम्पिक्स म्हणजे काय? तर स्पेशल ऑलिम्पिक्स हे खास करून बौद्धिकदृष्ट्या अक्षम म्हणजे इंटलेक्च्युअली डिसेबल्ड. डिसेबिलिटीमध्ये खूप प्रकार आहेत आणि ऑलिम्पिक्समध्ये पण तीन वेगवेगळे प्रकार आहेत. सर्वसाधारण ऑलिम्पिक्स होतं, त्याच्या बरोबरीने पॅरा ऑलिम्पिक्स होतं.
शब्दांचा मान सन्मान होऊन आमच्या शब्दांवर आणि विदर्भातील बऱ्याच चळवळींचा
पण पॅरा ऑलिम्पिक्स हे फक्त फिजिकली चॅलेंज्ड म्हणजे जे शारीरिकदृष्ट्या दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी होतं. मात्र स्पेशल ऑलिम्पिक्स हे असं एकमेव ऑलिम्पिक्स आहे की जे पूर्ण जगभरात साधारण तीनशे देशांमधून हजारो मुलं येतात, दोन लाखापर्यंत मुलं येतात आणि त्यांच्यामध्ये अशा प्रकारच्या क्रीडा स्पर्धा होतात.
हा मराठवाड्यातील असणारा एक महत्त्वपूर्ण जिल्हा धुळे जिल्हा धुळे जिल्हा या उत्सवात पॅटर्ननी पूर्ण महाराष्ट्र गाजवला. तो लातूर जिल्हा सुद्धा तुम्हा सर्वांच्या समोर मान्यवरांनी त्यांच्या
बौद्धिक अक्षम मुलांना क्रीडा स्पर्धांसाठी तेहतीस ते पस्तीस एवढे वेगवेगळे आपण ऑर्गनाईज करतो, आपण एकत्रितरित्या तया आपण एकत्रितरित्या घेतो.
सृष्टीने गाजलेलं आणि महाराष्ट्राचं नेतृत्व दिला. मुंबई.